खाली Limitless Jim Kwik या पुस्तकाची अधिक सविस्तर, अभ्यासपूर्वक आणि step-by-step विश्लेषण केलेली मराठी summery. उद्देश: हे पुस्तक मेंदू वापरण्याची कला शिकवते. लक्ष केंद्रित करणं, वेगाने शिकणं, स्वतःवर विश्वास निर्माण करणं आणि आयुष्यभर वापरण्याजोग्या सवयी. भाग 1, प्रस्तावना. तुमचा मेंदू, तुमचं आयुष्य. Jim Kwikच्या मेंदूला वयाच्या 5व्या वर्षी मोठा मार बसतो. त्याचा परिणाम म्हणजे लक्ष लागत नसे, शिकणं कठीण, स्मरणशक्ती कमी. पण आज तो जगातील सर्वात मोठ्या ब्रँड्सना, Google, Nike, Elon Musk यांना स्मरणशक्ती आणि शिकण्यावर ट्रेनिंग देतो. म्हणूनच Limitless हे पुस्तक काय सांगतं? तुमचा मेंदू कमजोर नाही, तो केवळ योग्य पद्धतीनं वापरलेला नाही. भाग 2, Limitless मॉडेल, 3 भागांत यश. Jim Kwik एक संकल्पना मांडतो: Limitless is equal to mindset गुणिले मोटिवेशन गुणिले मेथड्स. 1, माइंडसेट, विचारपद्धती. मी शिकलोच नाही, माझं लक्ष लागत नाही, मी इंटेलिजंट नाही, हे सगळं फिक्स्ड माइंडसेट. तुमचं मन तयार झालं की शरीर मागोमाग येतं. 2, मोटिवेशन, प्रेरणा. प्रेरणा म्हणजे एक क्रिया नाही, ती एक सवय आहे. जिम सांगतो, प्रेरणेसाठी लागतात पर्पज, का शिकायचंय, एनर्जी, शरीराला आणि मेंदूला ताकद, स्मॉल स्टेप, सुरुवात करत राहणं. 3, मेथड्स, शिकण्याच्या नवीन आणि वैज्ञानिक पद्धती. Speed reading, mind mapping, memory palace, active recall. भाग 4, ब्रेनला कंट्रोल कसं करायचं? ब्रेन एक डिजिटल डिस्ट्रॅक्शन. सतत सोशल मीडियामुळे फोकस संपतो. डोपामिन ओव्हरडोस तुमचं लक्ष कमजोर करतं. उपाय: फोकस टाइम झोन ठरवा, नोटिफिकेशन ऑफ करा, मॉर्निंग रुटीन्स फिक्स करा. 2, डिजिटल डिमेन्शिया. लोकांना आजकाल स्वतःचा नंबरही लक्षात राहत नाही, सगळं मोबाईलवर. उपाय: दररोज 5 गोष्टी लक्षात ठेवण्याचा सराव करा, बर्थडे, पासवर्ड्स डोक्यात ठेवा, मेमरी टेक्निक्स वापरा. 3, डिजिटल डेल्यूज, ओव्हरलोड. इतकी माहिती मिळते की कन्फ्युजन वाढतं, निर्णय घेता येत नाही. उपाय: इन्फॉर्मेशन डाएट घ्या, दररोज फक्त एका कौशल्यावर लक्ष द्या, टू लर्न या यादी तयार ठेवा. भाग 5, स्मरणशक्ती वाढवण्याची विज्ञानाधारित तंत्र. Jim Kwik सांगतो की स्मरणशक्ती ही गिफ्ट नाही, कौशल्य आहे. 1, व्हिज्युअलायझेशन, शब्द लक्षात ठेवण्यासाठी चित्र तयार करा. उदाहरण, हॉर्सऐवजी मनात घोड्याचं चित्र काढा. 2, असोसिएशन, नवीन माहिती जुन्या माहितीशी जोडा. उदाहरण, नवीन व्यक्तीचं नाव तिच्या चेहऱ्यात काही वैशिष्ट्य असेल तर त्याशी जोडा. 3, स्टोरी लिंकिंग, आठवायच्या गोष्टी गोष्टीत बनवा. उदाहरण, किराणा यादी, साखर, तांदूळ, दूध या वस्तूंना एक गोष्ट बनवा. 4, माइंड पॅलेस, एका घराची कल्पना करा, प्रत्येक खोलीत माहिती साठवा. भाग 6, शिकण्याचा वेग वाढवा, super learning skills, speed reading. सामान्य व्यक्ती दर मिनिटाला 150 ते 500 शब्द वाचतो, तर त्याचा सराव केल्यास 400 ते 500 शब्द वाचणे शक्य आहे. 5 टिप्स: फिंगर ट्रॅकिंग, सबवोकलायझेशन कमी करा, पॅराग्राफ न वाचता ओळी स्कॅन करा, 20 मिनिटं वाचन, 5 मिनिटं ब्रेक, दररोज सराव. फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन, पॉमोडोरो टेक्निक वापरा, एकाच वेळी एकच काम करा, सोशल मीडिया दूर ठेवा. भाग 7, सुपर ब्रेनचे 10 नियम. ब्रेनला योग्य आहार द्या, ओमेगा 3, पाणी, निगेटिव्ह थॉट्स दूर करा. ब्रेनला रोज नवा चॅलेंज द्या, शिकणं, गेम्स, चांगली संगत ठेवा, शांत स्वच्छ वर्कस्पेस ठेवा, झोप पुरेशी घ्या, ब्रेनला फिजिकली सुरक्षित ठेवा. दररोज काहीतरी नवीन शिका, मेडिटेशन करा, स्वतःच्या क्षमता मान्य करा, ॲफर्मेशन्स. भाग 8, निष्कर्ष, Limitless आयुष्याची सुरुवात. Jim Kwik म्हणतो की तुमच्या मेंदूला जी भाषा समजते ती म्हणजे कृती.
विश्वास ठेवा, मी शिकू शकतो. स्पष्ट करा का शिकायचं आहे. सुरुवात करा छोट्या पावलं घेऊन. टिकवा शिस्त आणि सातत्य. येटेप समाप्त. बुक Limitless हे पुस्तक म्हणतं की मर्यादा तुमच्या मेंदूत असतात, वास्तविक जगात नाही. त्या मर्यादा ओळखा, तोडा आणि नवे आयुष्य सुरू करा. जर तुम्हाला आजचं पुस्तकाचं सारांश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच प्रेरणादायी सारांशांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओची सूचना सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुमचं वाचनप्रेम आमचं बळ आहे. चला, एकत्र शिकूया आणि वाढूया. तुमच्या एक लाईक आणि सबस्क्रिप्शनमुळे आम्हाला आणखी प्रेरणा मिळते. नवीन पुस्तक समरी दररोज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. या व्हिडिओला मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, ज्ञान पसरवा.